विधानभवनातील ग्रंथ अडगळीत पडले. एकीकडे विधानभवनामध्ये मंत्र्यांची दालनं ही चकचकीत दिसतात, मात्र दुसरीकडे त्याच विधानभवनामध्ये ग्रंथालयाची दुरवस्था झालेली दिसते. ग्रंथालयातील पुस्तकं ही उघड्यावर पडली आहेत. दरम्यान यानंतर विरोधकांनी सरकारला सवाल करत जोरदार टीकास्त्र डागलंय.
विधानभवनातली दुर्मिळ ग्रंथसंपदा अडगळीत पडल्याचं वास्तव Zee 24 तासनं समोर आणलंय. एकीकडे विधानसभेतल्या मंत्र्यांची दालनं चकाचक असताना दुसरीकडे मात्र विधानसभेतल्या पुस्तकांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. गॅलरीत जुन्या पुस्तकांचा मोठा खच पडलेला दिसतोय.
जिथं इतिहास ठेवलेला आहे तो चांगल्या पद्धतीने ठेवावा, कदाचित या सरकारला कळलं नसावं. त्यामुळे आता आम्ही अध्यक्ष महोदय या बाबतीत लक्ष घालतील, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. आम्ही त्यांना तिथं विनंती करणार आहोत की तुम्ही याच्यावर लक्ष घालून जिथं संविधान ठेवलं, जिथं पुस्तकं ठेवलं, जिथं पूर्वीचे जे सर्व मोठे नेते होऊन गेले त्यांची भाषणं ठेवलं, त्याला कुठं रोग लागू नये, त्याला डिजिटल करता येईल का, तिथं चांगलं लायब्ररी करता येईल का, या बाबतीत नक्कीच आम्ही बोलू. पण हे सरकार कसं आहे, जे नेते आहेत त्यांना फक्त छान चोकी आवडते, कॉन्ट्रॅक्टर आवडतात, कॉन्ट्रॅक्टरला पुढं करायचं, विचार राहिले बाजूला.
काही ग्रंथ ज्यामध्ये संविधानाच्या उद्देशिका, संविधानाच्या प्रती ह्या धुळखात पडलेल्या असल्याचं Zee 24 तासनी सर्वांच्या निदर्शनास आणल्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या चॅनलचे आभार मानतो आणि आज स्वतः पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारा सभापतींची रीतसर परवानगी घेऊन याबद्दल मुद्दा उपस्थित करतो आणि मला विश्वास आहे की सोमवार कामकाज संपलं की मंगळवार बुधवार 2 दिवस संविधानावर चर्चा आहे दोन्ही सभागृहामध्ये, त्या अगोदर ही दालनं आपल्याला चकाचक झालेली दिसतील.
विधानभवनाचा अमूल्य ठेवा असलेल्या ग्रंथालयाकडे दुर्लक्ष झालंय. ग्रंथालयाच्या बाहेर ठेवण्यात आलेल्या कपाटाच्या रकान्यात जुने वर्तमानपत्रांचे गठ्ठे धूळ खात पडलेत. शेकडो संदर्भ ग्रंथ 6व्या मजल्यावरील लिफ्टजवळ एकमेकांवर रचून ठेवण्यात आलेत. या ग्रंथांचं स्कॅनिंग करण्याचं काम सुरू आहे. खूप जुनी असलेली पानं जीर्ण झाली आहेत. स्कॅनिंग झाल्यानंतर हे ग्रंथ रद्दीत द्यावे लागणार आहेत. राज्याच्या परिषदेचा इतिहास हा ब्रिटिश काळातील जानेवारी 1862 सालचा आहे. Maharashtra सरकारकडे ग्रंथालय करण्यासाठी निधी नसेल तर राज्याचा दौरा करून निधी गोळा करेल आणि सरकारला पैसे देणार असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर पुस्तकं जपण्याची गरज आहे, त्यामुळे त्यांचं संगोपन करावं असं आवाहन वडेट्टीवारांनी केलंय.
Maharashtra च्या सरकारकडे Maharashtra ची लायब्ररी करायला निधी नसतील तर सुप्रिया सुळे राज्याचा दौरा करेल. मी माझा पदर तमाम स्वतःपासून सुरुवात करीन, मी स्वतः निधी देईन आणि Maharashtra च्या मायबाप जनतेकडे मी माझा पदर पडीन करीन की आपण सगळे चला, Maharashtra सरकारकडे पैसे नाहीत ना, आपण पैसे गोळा करूया आणि आपण Maharashtra ची आन बान आणि शान, आपली पुस्तकं, आपली मराठी भाषा ही टिकवण्यासाठी ताकदीने Maharashtra ची ही लायब्ररी मराठी माणूस उभा करेल.
सब युनिव्हर्सिटीचे मेंबर झाले, ते शिक्षण ते आता ओरिजिनल विद्यापीठाचे ते राहिले नाहीत सदस्य किंवा विद्यापीठाचे विद्यार्थी राहिले नाहीत, तर व्हॉट्सअप विद्यापीठाचे ते विद्यार्थी झाले आहेत. त्यामुळे वाचन संस्कृती आता संपली आहे आणि अशामुळे त्यांना अडगळीत ठेवण्यापेक्षा ते जपण्याची आवश्यकता आहे. त्याचे रेफरन्सेस नक्कीच Maharashtra च्या भल्यासाठी उपयोगी पडू शकतात, म्हणून ते अडगळीत ठेवण्यापेक्षा त्यांचं संगोपन आणि त्याचं ठेवणं गरजेचं आहे.
अधिवेशनाच्या शेवटच्या 2 दिवशी संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं संविधानावर चर्चा आयोजित करण्यात आली आहे आणि दुसरीकडे मात्र विधानभवनातल्या गॅलरीत ग्रंथ संपदा अडगळीत पडली आहे. मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.